महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठेचाळीस महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
हे वाचायचं. मी कोणतं बोलायचं? मी कोणतं बोलायचं? हे बोलू?
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात पस्तीस लाखाहून अधिक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात. यामध्ये बहुतांश विद्यार्थी शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि मध्यमवर्गीय कुटुंबातून येतात. पेपरफुटीच्या वाढत्या घटनांमुळे लाखो युवकांच्या भविष्यावर प्रतिकूल परिणाम होत असतो. स्पर्धा परीक्षा पारदर्शक पद्धतीने पार पडल्या जाव्यात यासाठी शासनाने महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्ग मार्गास प्रतिबंध अधिनियम दोन हजार चोवीस केला आहे. अध्यक्ष महोदय, यासाठी अनेक आमदारांनी प्रयत्न केले होते.
ते वाचायचं. हे नंतर वाचायचं.
अधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही अनेक वेळा हा मुद्दा मांडला होता.
हे आता एवढंच वाचू? नाही, हे एवढंच वाचू ना?
राष्ट्रपती महोदयांनी सुद्धा देश पातळीवर पेपर फुटीचा कायदा असावा यासाठी आदेश काढण्यात आले आणि मग त्यानंतर महाराष्ट्रामध्ये हा अधिनियम अध्यक्ष महोदय आला.
अच्छा, हे वाचू, हे वाचू नंतर सदस्य वाचू, नंतर मग हे वाचू.
या कायद्यात कमाल शिक्षेची तरतूद केली असली तरी किमान शिक्षेची तरतूद केलेली नाही. यामध्ये गैरप्रकार करणाऱ्यांना पहिल्यांदा गुन्हा केल्यास शिक्षेची तरतूद असली तरी तोच गुन्हा दुसऱ्यांदा केला तर वाढीव शिक्षेची तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे वाढीव शिक्षेची तरतूद करणे गरजेचे आहे. राज्यासह देशभरात बहुतांश ठिकाणी पेपरफुटीच्या घटनांमध्ये गैरप्रकारात संघटित गुन्हेगार सहभागी असल्याचे समोर आलेले आहे. विद्यमान अधिनियमात संघटित गुन्हेगारांसाठी शिक्षा पुरेशी नसल्याने संघटित गुन्हेगारांसाठी कठोर शिक्षेची तरतूद करणे आवश्यक आहे. राज्यातील पं पस्तीस लाख स्पर्धा परीक्षार्थी युवांसाठी महत्त्वाचा असलेला या कायद्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या त्रुटी किंवा पळवाटा राहू नये यासाठी महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध अधिनियम दोन हजार चोवीस यामध्ये आणखी सुधारणा करणे गरजेचे आहे. हा या विधेयकाचा हेतू आहे.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठेचाळीस महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुसूचित मागास मागास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की दोन हजार दोन दोन हजार सन दोन हजार पंचवीसचे विसवी क्रमांक अठ्ठेचाळीस महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मा मागास व प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे असा प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठेचाळीस महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सदस्य. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठेचाळीस महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मागास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.